नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे घटस्थापना आणि घटस्थापनेची पहिली माळ आहे आज. तर पूजा वगैरे झालेली आहे आणि इथं काही घट बसवत नाही मी, कारण आमचा घट गावालाच बसवला जातो, आमच्या आत्या बसवतात गावाला. त्यामुळं काही इथं फक्त आपली देवाची पूजा करायची, दिवा वगैरे चालू ठेवायचा. 9 दिवसाचा उपवास आहे, माझा पण असतो, माझ्या जाऊबाईंचा असतो, आमच्या आत्यांचा पण आहे. यावर्षी त्यांनी सोडून दिलं होतं, पण परत त्यांनी पकडण्यास सुरुवात केलेली आहे. नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे घटस्थापना आणि घटस्थापनेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, आहे की नाही आज. <laughs> तर आजचा शुभ रंग आहे पिवळा, तर पिवळी साडी घातलेली आहे. तर सर्वांना परत एकदा नवरात्रीच्या घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथं खिचडी बनवलेली आहे. खिचडीत काय बटाटा नाही टाकलेला आज. तर काही ठिकाणी ना आज खिचडी खातात, काही ठिकाणी नाही खात. आमच्या इकडे खिचडी खातात, पण पाठक ताईत ना त्यांच्या इकडे खिचडी खात नाहीत. त्या म्हणतात आमच्या इकडे खिचडी खात नाहीत आज. तर आमच्या इकडे तर खातात, तसं काही नाही आहे.
काय?
देवाच्या पाया पड ना. खाली इकडं तोंड करून बस.
कसं काय पडलं ते इथं? हे राहून देऊ का?
जा झुक राहून दे ना गडीभर.
हे बंद पडला.
बस खाली, इकडं इकडं तोंड करून तिकडून मग तसं.
काय?
होय तिकडं बा, देवाच्या पाया पड, देवाच्या पाया पडावं जरा, पास वाहून दे म्हणावं.
किती वाजता बसावं लागेल?
किती वाजले रे? 12:30 वाजले असेल ना.
बाबू चल खेळायला.
आता गावोगावी फक्त एकच. तुमचे पण 3000 आले, माझेच कसे नाही आले?